Pratiksha's cooking pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला गणपती बाप्पा आणण्यापासून नैवेद्य थालीपर्यंत सविस्तर दाखवणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. गणपती बाप्पा येणार म्हणून घरात उत्साह ओसंडून वाहत होता. तेवढ्यात ठरलं की चला बाप्पासाठी सुंदर फुलं घेऊन येऊया आणि मग मी गेले फुलांच्या बाजारात. आणि हे आहे आमच्या लाडक्या बाप्पासाठी केलेली सजावट. प्रत्येक गोष्ट प्रेमाने मनापासून तयार केली आहे. जसं बाप्पा आपल्या घरी येतात तसं त्यांनी त्यांच्या मनातही स्थान मिळवावं हीच इच्छा होती. साजरं केलंय आमचं छोटंसं विश्व बाप्पाच्या स्वागतासाठी. हाताने, मनाने आणि भक्तीने केलेलं हे डेकोरेशन फक्त त्यांच्या एका गोड हास्यासाठी. बाप्पांसाठी खास डेकोरेशन केलंय. सगळं घर प्रेमानं सजवलंय, कारण बाप्पा येतात तेव्हा फक्त घर नाही मनही सजायला लागतं. अशा प्रकारे छान असं डेकोरेशन करून घेतलं आहे. ही आहे आमच्या घरी येणाऱ्या बाप्पाची डेकोरेशनची छोटीशी झलक. प्रेमाने आणि भक्तीने सजवलेला हा आहे प्रत्येक क्षण. आपल्या लाडक्या गणरायाचं आगमन झालंय आणि अण्ण्यापासून नैवेद्यापर्यंतचा हा सुंदर प्रवास तुमच्यासोबत शेअर करत आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांची आतुरता संपली होती, कारण तो क्षण आला होता ज्या क्षणासाठी वर्षभर वाट पाहिली होती. मी निघाले बाप्पांना आणायला. मनात आनंद, हृदयात भक्ती होती. मी गेले बाप्पाला आणायला. जेव्हा आमची मूर्ती बघितली आणि मन माझे खूप प्रसन्न झाले. लाडक्या बाप्पाला घरी आणण्यात आलं. बाप्पांना घरी आणल्यानंतर 2:53 वाजता रात्री त्यांच्या प्राणप्रतिष्ठेचा शुभक्षण आला. मंत्रोच्चार, फुलं, ओवाळणी, सगळं वातावरण पवित्रेने भरून गेले होते. तो क्षण म्हणजे अगदी अविस्मरणीय होता, अविस्मरणीय होता. घरभर फक्त भक्तीचा गंध आणि आनंदाचं वातावरण पसरलं होतं. जेव्हा आमच्या घरात बाप्पाचं आगमन झालं तेव्हा संपूर्ण घर हे तेजस्वी झालं होतं. ज्यांची वर्षभर आतुरतेने वाट पाहिली होती तो क्षण आला होता. लाडक्या बाप्पाचे आगमन झाले होते.
अशी सुंदर मूर्ती आहे आमची. आमच्या घरी 1.5 दिवसांचे गणपती असतात. तुमच्याकडे किती दिवसांचे बाप्पा असतात हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. लवकर उठून बाप्पासाठी नैवेद्य बनवायला सुरुवात केली. सुरुवात केली आपल्या पारंपरिक वरण भाताने, ज्याचा सुवास घरभर पसरला आणि मन भरून आले. मनापासून श्रद्धेने आणि प्रेमाने तयार केला वरण भात. हा सुगंध म्हणजे केवळ अन्न नव्हे तर ती भावना होती. अशा प्रकारे वरण, डाळ आणि भात आपण छान कुकरमध्ये शिजवून घेतला होता. आमच्याकडे नैवेद्यासाठी गोडं वरण बनवण्याची प्रथा आहे. त्याच्यासाठी आपण 4 शिट्ट्या देऊन डाळ सुंदर शिजवून घेतली होती. मग त्याच्यामध्ये हिंग, हळद आणि चवीप्रमाणे मीठ टाकलं. छान उकळी येईपर्यंत ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. हळद, हिंग, मीठ छान आपण मिक्स करून घेऊया. तुम्हाला माझी व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा. आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपल्याला त्या डाळीमध्ये जेवढं पाणी हवं असेल, तुम्हाला जेवढी घट्ट किंवा पातळ डाळ हवी असेल तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. नैवेद्य म्हटला की सर्वात पहिले आठवतो तो म्हणजे वरण भात. वरणाचा सुगंध घरभर पसरायला सुरुवात झाली होती. छान आपल्याला कड काढून घ्यायचा आहे वरणाचा. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती छान झाले डाळ. वरण भातासोबत बाप्पासाठी खास उकडून घेतलेल्या बटाट्याची भाजी बनवायला घेतली. साधी पण मनापासून केलेली, जशी आपल्या बाप्पाला आवडते. त्याच्यासाठी बटाटे छान आपण उकडून घेतली आहेत. आता आपल्याला त्याची सालं काढून घ्यायची आहेत. ती छान प्रकारे आपल्याला सोलून घ्यायची आहेत. वरण भात आणि बटाट्याची भाजी हे कॉम्बिनेशन खूप भन्नाट असे आहे. आता आपल्याला अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता घ्यायचा आहे. अद्रक, लसूण आणि मिरचीची आपण छान पेस्ट करून घेणार आहोत. कढीपत्ता आपल्याला फोडणीसाठी घ्यायचा आहे. अशा प्रकारे छान आपण पेस्ट करून घेतली आहे.
बटाटी आपल्याला मोठ्या आकारामध्ये कापून घ्यायची आहेत. ज्या प्रकारे मी फोडी केल्यात तशा तुम्ही करून घ्यायच्या आहेत. एका भांड्यामध्ये तेल छान आपण गरम करून घेणार आहोत. उकडलेल्या बटाट्याच्या भाजीची संपूर्ण चव ही फोडणीवर अवलंबून असते, म्हणून छान खमंग अशी फोडणी द्यायची आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडून द्यायची आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरंसुद्धा छान आपण तडतडून घेणार आहोत. फ्लेम आपण हाय ठेवणार आहोत. मग त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं हिंग टाकायचं आहे. हिंग टाकल्यामुळे उकडलेल्या बटाट्याच्या भाजीला जबरदस्त असा स्वाद येतो. मग आपल्याला त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. हाय फ्लेमवर हे सर्व आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि लक्षात ठेवा, तुम्ही कुठलीही फोडणी देत असाल तर फ्लेम हाय ठेवत जा. आता आपल्याला त्याच्यामध्ये अद्रक, लसूण, मिरचीची पेस्ट टाकायची आहे. बटाट्याची भाजी म्हटलं की थोडी झणझणीतच, थोडी तिखटच भारी लागते. छान ही पेस्ट आपण परतून घेऊया. ही भाजी साधी पण मनापासून केलेली, जशी आपल्या बाप्पाला आवडते. प्रेम, भक्ती आणि चवदारपणा या तीनही गोष्टी मिसळल्या होत्या. छान आपल्याला ही पेस्ट मीडियम फ्लेमवर परतून घ्यायची आहे. तुम्हाला जी रेसिपी आवडेल, जी व्हिडिओ आवडेल त्याला प्लीज लाईक करत जा. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब हे विनामूल्य आहे. तर प्लीज या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला खूप खूप सपोर्ट करा. आता आपल्याला त्याच्यामध्ये हळद टाकून घ्यायची आहे. छान आपण हे एकजीव करून घेणार आहोत. मस्त आपल्याला मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. छान आपण पुन्हा मिक्स करून घेणार आहोत. जबरदस्त रंग आला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये जी बटाटे आपण कापून घेतली होती ती टाकायची आहे.
हा नैवेद्य आपल्याला मनापासून श्रद्धेने आणि प्रेमाने तयार करायचा आहे. छान आपण ही बटाटी त्या पेस्टमध्ये परतून घेणार आहोत. जोपर्यंत त्या पेस्टची कोटिंग त्या बटाट्यांना येत नाही तोपर्यंत छान आपल्याला ही भाजी एकजीव करून घ्यायची आहे. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे ही बटाट्याची भाजी. कमी वेळात तुम्हाला सविस्तर दाखवण्याचा मी छोटासा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आता आपल्याला त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकल्यामुळे बटाट्याच्या भाजीला खूप जबरदस्त असा स्वाद येतो, खूप चविष्ट अशी भाजी बनते. आता आपली गरमागरम बटाट्याची भाजी तयार झाली आहे. आता आपण छोलेची भाजी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी रात्रभर छोले छान भिजवून घेतले आहेत. कांदा, अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि टोमॅटो घेतला आहे. अद्रक, लसूण, कांदा आणि टोमॅटो याची आपल्याला छान पेस्ट बनवायची आहे. मस्त वाटण बनवणार आहोत आपण. मग बनवायला घेतली आहे छोलेची भाजी, छान मसाल्यात प्रेमाने शिजवलेली. हे वाटण छान आपण भाजून घेणार आहोत. एका कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. जोपर्यंत कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण यांचा कच्चा वास जात नाही तोपर्यंत आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. मस्त आपण हे भाजून घेणार आहोत. वरण, भात, बटाट्याची भाजी आणि आता ही छोलेची चवदार साथ. छान हे वाटण आपण भाजून घेणार आहोत. जोपर्यंत लालसर रंग येत नाही तोपर्यंत आपल्याला हाय फ्लेमवर हे वाटण भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतात की फक्त रेसिपी बघायला आवडते हे कमेंट्स करून मला नक्की कळवा. आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा. लाईक केल्यामुळे मला नवनवीन रेसिपी बनवण्याची उत्सुकता निर्माण होते. छान हे आपण हाय फ्लेमवर भाजून घेणार आहोत.
मी तुमचा जास्त वेळ न घेता सविस्तर दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. जोपर्यंत कांद्याचा रंग बदलत नाही तोपर्यंत छान आपण भाजून घेऊया. छोलेची संपूर्ण चव ही वाटणावर अवलंबून असते. बऱ्याच वेळा काय होतं, काही जण कच्चं वाटण घेतात. असं केल्याने छोलेची भाजी बिघडू शकते, म्हणून छान आहे आपल्याला हे वाटण भाजून घ्यायचं आहे. मस्त भाजून झालं आहे. आता आपण हे थंड करण्यासाठी साईडला ठेवणार आहोत आणि वाटण नेहमी थंड करूनच वाटायचं आहे. अशा प्रकारे मी हे वाटण काढून घेतलं आहे. थंड झाल्यावर मस्त आपल्याला स्मूथ पेस्ट करून घ्यायची आहे त्याची. अशा प्रकारे मी वाटण वाटून घेतलं आहे. स्मूथ पेस्ट बनवून घेतली आहे. 3 शिट्ट्या देऊन छोले छान आपण उकडून घेतले आहेत आणि छोले उकडताना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं होतं. आता आपल्याला एका कढईमध्ये तेल छान गरम करून घ्यायचं आहे. मस्त तेल गरम करून घेऊया. मग त्याच्यामध्ये आपल्याला तेजपत्ता आणि दालचिनी टाकायची आहे. तेजपत्ता आणि दालचिनी टाकल्यामुळे छोले मस्त झणझणीत आणि चमचमीत होतात. हाय फ्लेमवर हे आपण परतून घेऊया. मस्त खमंग सुवास सुटला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये तयार केलेलं वाटण टाकायचं आहे. फ्लेम आपण मीडियम ठेवणार आहोत, नाहीतर आपलं वाटण जळून जाण्याची शक्यता असते. छान हे वाटण आपण त्या तेलामध्ये परतून घेणार आहोत. छान असा वाटणाचा रंग आला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला घरगुती मसाला टाकायचा आहे. मी 2.5 चमचे घरगुती लाल मसाला टाकला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये गरम मसाला टाकायचा आहे. मी 1 चमचा गरम मसाला टाकला आहे. हे मसाले छान आपण परतून घेणार आहोत. आणि ज्या दिवशी आपल्या घरी बाप्पा येणार असतात तेव्हा खूप घाई गडबडीचं वातावरण असते. मग अशा वातावरणात काय झटपट होईल, तर ह्या दोन रेसिपी बटाटे आणि छोले खूप झटपट तयार होतात, म्हणून मी तुम्हाला झटपट होणारी अशी रेसिपी दाखवली आहे.
छान आपल्याला हे मसाले त्या वाटणामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. फ्लेम आपण मीडियम ठेवणार आहोत. आता मसाल्याचा वास, जो कच्चा वास असतो तो निघून जात नाही तोपर्यंत छान आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. वाटण जळून जाऊ नये याच्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. पुन्हा छान हे आपण एकजीव करून घेणार आहोत. मस्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जबरदस्त रंग आला आहे वाटणाला. परफेक्ट अशी ग्रेव्ही तयार झाली आहे. वाटणाचा सुगंध घरभर दरवळला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. लक्षात ठेवा, आपण छोले उकडताना सुद्धा मिठाचा वापर केला आहे. छान हे मीठ आपण त्या वाटणामध्ये मिक्स करून घेऊया. छान आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. खूप भक्तीने आणि प्रेमाने मी बाप्पासाठी नैवेद्य बनवला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये जेवढं तुम्हाला ग्रेव्ही हवी असेल तेवढं आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. पुन्हा छान आपण हे एकजीव करून घेणार आहोत. मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. जबरदस्त असा रंग आला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये उकडून घेतलेले छोले टाकायचे आहेत. पुन्हा छान आपण हे एकजीव करून घेऊया. खूप सुकी अशी भाजी बनवायची नाही आपल्याला, थोडी चमचमीत बनवायची आहे, थोडीशी ग्रेव्ही ठेवायची आहे. गरमागरम आपले छोलेसुद्धा तयार आहेत. जबरदस्त झाली आहे छोलेची भाजी. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे छोलेची भाजी बनवा आणि जेव्हा तुम्ही छोलेची भाजी अशा प्रकारे बनवाल तेव्हा कमेंट्स करून मला नक्की कळवा. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे छोलेची भाजी. कमी वेळात आणि कमी साहित्यात झटपट तयार होणारी ही छोलेची भाजी आहे. आता आपण त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत. गरमागरम छोले खाण्यासाठी तयार आहेत. जबरदस्त झाली आहे भाजी.
आणि अखेर वेळ आली आहे बाप्पाच्या सगळ्यात आवडत्या नैवेद्याची. मनापासून भक्तीने आणि प्रेमाने बनवलेले उकडीचे मोदक. एक एक मोदक साजरा झाला एका प्रार्थनेसारखा. खोबरं छान आपल्याला खवणून घ्यायचं आहे. गूळ अशा प्रकारे आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. किसलेला जायफळ घ्यायचा आहे आणि छान त्याचं आपण सारण बनवून घेणार आहोत. तुम्हाला मोदकाची संपूर्ण रेसिपी हवी असेल तर माझ्या चॅनलवर अपलोड केली आहे. छान अशा प्रकारे आपण मोदक बनवून घेणार आहोत. हिंदू धर्म ग्रंथानुसार मोदक हा गणपती बाप्पाचा अत्यंत प्रिय नैवेद्य मानला जातो. विशेषतः उकडीचे मोदक, ज्यामध्ये नारळ आणि गुळाचं सारण असतं, ते गणपतीला विशेष प्रिय आहे. संस्कृतीमध्ये मोदक म्हणजे आनंद देणारी गोष्ट. गणेश हे बुद्धीचे आणि आनंदाचे दैवत मानले जातात, म्हणून त्यांना मोदक अर्पण करणे म्हणजे आनंद अर्पण करणे असं मानलं जाते. एक पौराणिक कथा अशी आहे की देवी पार्वतीने एकदा दोन पुत्रांना गणपती आणि कार्तिकेय एक चांगला मोदक दिला आणि सांगितलं की जो या मोदकाला सर्वाधिक पात्र आहे त्याला तो मिळेल. गणपतीने संपूर्ण ब्रह्मांड आई वडिलांमध्ये पाहिलं आणि त्यांना प्रदक्षिणा केली, त्यांना सर्वस्व मानलं. त्यामुळे पार्वतीने तो मोदक गणपतीला दिला. तेव्हापासून गणपती आणि मोदक यांचं विशेष नातं निर्माण झालं. भारतात विशेषतः महाराष्ट्रात गणेश चतुर्थीला उकडीचे मोदक बनवण्याची परंपरा आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व मोदक बनवून घ्यायचे आहेत. हे फक्त धार्मिक नाही तर कौटुंबिक बॉन्डिंग आणि संस्कृती जपण्याचा एक भाग असतो. अशा प्रकारे छान आपण मोदक बनवून घेतले आहेत. गणपती बाप्पाचं आवडतं पक्वान्न उकडीचे मोदक. आज मस्त घरात गोडसर सुवास दरवळतोय. छान गरमागरम तयार झाले आहेत मोदक. बाप्पांच्या आवडीचा मोदक तयार झाला आहे.
मोदक म्हणजे आनंद देणारी गोष्ट आहे आणि उकडीचे मोदकच गणपती बाप्पाला विशेष प्रिय आहेत. गणपती बाप्पाला मोदक बनवतात कारण तो त्याच्या आनंदाचा, भक्तीचा आणि परंपरेचा गोड प्रतीक आहे. गणपती बाप्पाचं आवडतं पक्वान्न तयार आहे. आणि अखेर वेळ आली बाप्पाच्या सगळ्यात आवडत्या नैवेद्याची. मनापासून आणि भक्तीने प्रेमाने बनवलेले हे उकडीचे मोदक. प्रेमाने तयार केलेला प्रत्येक पदार्थ, मनापासून मांडलेली ही थाळी, आज बाप्पाला दाखवला पहिला नैवेद्य. अशा प्रकारे साजरा झाला बाप्पासोबतचा पहिला दिवस. सजावट, नैवेद्य, मंत्र आणि मनापासूनची भक्ती. घरभर आनंद दरवळत होता आणि मन मात्र शांत, समाधानाने भरलेलं होतं. व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.